आम्ही सगळे खुश खुश असं म्हणणाऱ्या Mahayuti तील धुसफूस पुन्हा एकदा समोर आली आणि आता तर दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज असल्याची चर्चा आहे. चैत्यभूमीवरच्या अभिवादन सभेमध्ये राजशिष्टाचारानुसार भाषण नाकारल्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज असल्याची माहिती आहे. कार्यक्रमात नेमकं काय घडलं बघूया.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज चैत्यभूमीवर सरकारकडून अभिवादन सभा घेण्यात आली. सागर संगीत हा कार्यक्रम पार पडत असतानाच Mahayuti त पुन्हा नाराजीनाट्य सुरू झालं. राजभवनाकडून देण्यात आलेल्या शेड्यूलनुसार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यानंतर राज्यपाल यांचं भाषण नियोजित होतं. पण कार्यक्रमाला बराच वेळ झाल्यानं फक्त मुख्यमंत्री आणि राज्यपाल या दोघांनीच भाषणं केली. महत्त्वाच्या कार्यक्रमात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भाषणापासून वंचित ठेवण्यात आल्यानं शिंदे आणि पवार नाराज असल्याची चर्चा रंगली आहे.
बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं? त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी, आम्ही सगळे गेलो. आता इथं तुमच्यासमोर झाली. इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे.
तर मला याबद्दल काही वाटत नाही आणि भाषणामुळे आम्ही नाराज होणारे नाही, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय.
नाही, मला वाटतं कोणी भाषण दिल्याने मोठं होत नाही, भाषण नाही दिल्याने काही मोठं होत नाही, त्यातून काही नाराजी व्यक्त होत नाही. भाषण नाही दिलं असेल, वेळेमुळे काही असेल तर मला माहिती नाही, पण भाषणामुळे आम्ही नाराज होणारे नेते नाही आहोत.
भाषणावरून कुणीही नाराज नाही, सगळं ठरवून होतं, जाणीवपूर्वक काहीच नाही, असं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय.
सांगितलं शिंदे साहेबांनी बोलावं, त्यानंतर अजितदादा बोलले मला नको, उशीर झालाय. त्याच्यामुळे हे सगळं समजून उमजून एकमेकांमध्ये होतंय. आता आजही खूप कार्यक्रम असतात आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्रीच त्या ठिकाणी बोलले असतील, याचा अर्थ त्यांना जाणीवपूर्वक दोघांना बोलायला दिलं नाही. ही तुमची दृष्टी झाली, आमच्याकडे अशा प्रकारे कुठला विसंवाद नाही, असायचं काही कारण नाही.
निधी वाटप, पालकमंत्रीपद यावरून Mahayuti त गेल्या काही दिवसांपासून नाराजीचे वारे वाहत आहेत. रायगडावर शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात Ajit Pawar भाषणाची संधी दिली नाही. आता बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भाषणापासून लांब ठेवलं. त्यामुळे Eknath Shinde आणि अजितदादांच्या ही गोष्ट जिव्हारी लागल्याचं दिसलं. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या तापल्याचं चित्र आहे. आता मुख्यमंत्री फडणवीस नाराजी कशी दूर करतायत हे पाहावं लागेल. सीमा आढे, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.